नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिनेश आयरे. अ, खरं तर आम्ही आत्ता अ, काही कामानिमित्त हायवे या ठिकाणी आलो होतो, कारण आम्हाला असं कळलं की विरारमध्ये अ, ज्या डेअरी आहेत किंवा जी काही दुकानं आहेत त्या दुकानांमध्ये अ, जी लहान लहान मुलं जी खा खातात, काही मला वाटते वेफर्स खातात, कुठे अ, भाकरवडी खातात, अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या खराब येतात आणि ह्या वारंवार तक्रारी लोकांच्या येत होत्या. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं, पाहिलं की हे कुठे बनतं किंवा काय. आम्ही एका ठिकाणी आलो, हे कुठे बनतं हे आम्हाला असं कळलं, तर आम्ही अशा ठिकाणी आलो की विरार फाट्यावर एक नाळेश्वर नगर आहे आणि नाळेश्वर नगरच्या तिथे हे पॅकेट्स आहेत. हे अशा प्रकारचे यांनी पॅकेट्स बनवले. ह्याच्यावर काय मॅन्युफॅक्चर डेट नाही आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर एक्सपायरी डेट नाही आहे, त्याच्यावर फक्त लिहिलेलं आहे की सदर वस्तू बनवल्यानंतर पंचेचाळीस दिवस चालणार. बरं, तुम्हाला मी दाखवतो आता ही पंचेचाळीस दिवस चालणार, कारण पॅकेटमध्ये खूप चांगली दिसते, पंचेचाळीस दिवस चालेल. या ठिकाणी अशा अनेक गोष्टी बनतात जे तुम्ही अगदी कुठे कार्यक्रम असेल काय असेल अगदी आवडीने नाश्त्याला हे कचोरी देता. त्यानंतर तुम्ही हे भाकरवडी वगैरे अशा प्रकारच्या ह्या भाकरवडी देता. अनेक गोष्टी अशा आहेत, वेफर्सचे जे वेगवेगळ्या प्रकारचे जे हे आहेत, त्यानंतर हे पापडे असेल, हे पापडे वगैरे देता. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी बनवल्या जातात. परंतु त्या बनवत असताना कशा बनवल्या जातात हे जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे, कारण दुकानात चांगलं दिसतं आणि चांगलं दिसतं मग आपल्याला तर चांगल्या पॅकेटमध्ये, मस्त चांगल्या पॅकेट्समध्ये आहे. मी हे तुम्हाला ह्या गोष्टी दाखवल्या, ह्या पॅकेटमध्ये दाखवल्या, पण बाहेरच्या वस्तू ज्या कशा बनतात हे तुम्हाला दाखवतो. थोडंसं इकडे बघा, ही त्यांची एक भट्टी आहे. हे विरारच्या कण्हेर फाट्याजवळ जे नाळेश्वर नगर आहे या ठिकाणी ह्या ज्या सगळ्या वस्तू बनवल्या जातात. इथे खूप लहान लहान मुलं जे आहेत ही कामाला आहेत. बरं ठीक आहे, पोटापाण्यासाठी कोण करत असेल. ही जे आत्ता बघा हे बनवलं गेलंय, ही मला वाटते भाकरवडी आहे, ही जरा दाखवा. आता भाकरवडी बनवली कशामध्ये, तर त्याचं तुम्हाला तेल दाखवतो. हे बघा तेल, हे तेल आहे. ह्या तेलामध्ये ह्या तेलामध्ये ही भाकरवडी बनवली आहे. आता रिसेंटली हे गरम आहे बघा, ह्या तेलामध्ये ही सगळी भाकरवडी बनवली. हे सगळं घाण, खरं तर इथे एवढा घाणेरडा वास आहे तेलाचा, एवढा म्हणजे खूप त्रास होतोय, परंतु लोकांच्या आरोग्यासाठी हे किती हानिकारक आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण आपण खरंच तुमची आमची मुलं बाळं जी आहेत ती चवीने खात असतात. सो तुम्हाला दाखवतो अजून की काही प्रकारचे कुरकुरे जे प्रकार येतो, ज्याला हा ज्याला आपण कुरकुरेच म्हणतो. हे पहा, हा जो माल आहे जेथे आपण कुरकुरे खातो, हे बघा, हे तुम्हाला दाखवतो हे कुरकुरे, हे जे कुरकुरेचे हे पूर्ण पॅकेट्स भरलेले आहेत. हे बघा, इथे बघा, हे कुरकुरे हे तळतात आणि चवीने तुम्हाला मसाला लावून देतात. बरं, हे त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे बघा इकडे. ह्या ह्याला लहान मुलं बॉबी म्हणतात किंवा नळी म्हणतात. ह्या अशा प्रकारचे हे सगळं हे तुम्हाला खायला दिलं जातं. त्यानंतर तुम्ही चकली खाता, काही लोक टाइमपास म्हणून खातात, काही लोक चवीला म्हणून खातात. हे सगळे चकली हे हे सगळे बघा, चकल्या म्हणजे काय, हा प्रकार काय आहे, हे अशा प्रकारचं जे साहित्य जे आहे हे या ठिकाणी बनवलं जातं. हा बघा, हा पूर्ण मसाला आहे. अजून इकडे दाखवतो तुम्हाला की कशा प्रकारे चालू आहे ते. हे बघा, हे तुम्हाला शेव दिली जाते. ही शेव ही अशा ठिकाणी पडली आणि हे बनवलं जातंय. म्हणजे तुमच्या जीवाशी जो खेळ केला जातोय, खरं तर हे जे ज्या ठिकाणावर येतं, मला वाटतं हे अं, नाळेश्वर नगर आहे, हे गोडाऊन आहे. इथे ना हे बाहेरून आलेली ही जी भैये लोक आहेत, ही भैये लोक हे असं एक गोडाऊन घेतात, काहीतरी आपलं बनवायचं म्हणून बनवतात. हा सगळा मैदा ह्याच्यावर सगळा हातापायाने घामानी वगैरे सगळा जो आहे तो इथे माल बनवला जातो. हा बघा, आता ह्याच्यामध्ये मी आता पाहिलं अनेक ठिकाणावर उंदीर फिरतात. इकडे सगळे हे उंदीर फिरतात. ही मशीन आहे, ही मशीन जी मशीन माल बनवते बघा, हे माल पण सापडला मला वाटतंय. याच्यामध्ये दाखवा जरा, जो काही माल सापडला, ह्या माल पण एवढा घाणेरड्या पद्धतीचा बनवला. ही मशीन पूर्ण गंजलेली आहे. हे अशा प्रकारचा जो माल आहे हा बनवला जातोय. इकडे बघा, हा काय मसाला काय, हे त्याचं जे वेस्टेज निघतं, म्हणजेच अजून एक तुम्हाला दाखवतो की हे ते त्या सगळ्या मालाचं वेस्टेज निघतं, हे त्याचं पिठामध्ये रूपांतर करून हे मशीनमध्ये असं हे करतात. म्हणजे ह्यातलं हा बारीक चुरा करून मशीनमध्ये त्याला जाड करतात आणि जाड केल्यानंतर त्याच्या भाकरवड्या, त्याच्यानंतर मला वाटतंय कचोरी अशा प्रकारचं बनवून जी प्रोसेस असेल त्याप्रमाणे बनवतात. हे घाणेरड्या प्रकारचं हे नालेश्वर नगरमध्ये आहे. मी या विभागा म्हणजे सदर विभाग जो असतो फूड अँड ड्रग्ज, या फूड अँड ड्रग्सचे जे अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतोय, अगदी हात जोडून विनंती करतोय, कारण पाहिल्यानंतर खूप म्हणजे त्रास होतो या गोष्टी. आणि आपण जर पाहिलं तर मी त्यांना विनंती करतो याच्यासाठी की आपण या नालेश्वर नगरमध्ये सगळीकडे अनाधिकृत सगळ्या झोपड्या बांधलेत, परिस्थिती खूपच बेकार आहे, लोक कशी राहतात हे तर काही कळलंच नाही आतापर्यंत. कारण आम्ही जसं आम्हाला कळलं, आम्ही आता या टायमिंगला आलो इकडे की अनेक केकच्या कंपन्या आहेत, अनेक अनेक इकडे कंपन्या चालतात. इथे हे सगळं प्रकार पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हे तेल जर तुम्ही पाहिलं तर ह्या तेल तुम्ही ह्या तेलामध्ये ह्या तेलामध्ये हे बघा, ह्या तेला या तेलामध्ये हे सगळं तळलं गेलंय. हे संपूर्ण ही घाण जी आहे, हे आता हे पण दाखवतो, हे गरम आहे, हे ना, हे गरम आहे, हे आत्ता बनवलं गेलं. ह्या तेलामध्ये तुम्ही म्हणजे कशा प्रकारे खाणं आणि काय, माझी फूड अँड ड्रग्ज ज्या विभागाला विनंती आहे की आपण याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, कारण लोकांच्या जीवाशी हा माल लांब जात नाही, आपल्या तुमच्या आपल्या शहरामध्ये वसई विरार नालासोपारामध्ये येतोय आणि याच्यामध्ये लोक चवीने खात आहेत, टेस्ट चांगली लागते, चांगल्या पॅकेट्समध्ये येतोय का. त्यानंतर हा जो संपूर्ण जे मला वाटतंय या ठिकाणी अजून काही कंपन्या आहेत, या कंपनीचं नाव मला वाटतंय जय भैरवनाथ फरसाण आहे आणि कण्हेर फाट्यापासून कमीत कमी एवढ्या आतल्या साईडला आहे जिथे मागील वेळेस प्रशासनाने आणि मला वाटतंय वसई तहसील कार्यालय किंवा फॉरेस्ट विभागाने जी कारवाई केली ती घरं तोडलेली. या ठिकाणी म्हणजे आतल्या एवढ्या आतमध्ये ह्या कंपन्या आहेत आणि एवढं घाणेरडं हे अशा प्रकारचं जे बनवलं जातंय, कुठेतरी प्रशासनाने याची जाग, प्रशासनाला जाग आली पाहिजे आणि प्रशासनाने यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी माझी विनंती आहे. लवकरात लवकर हे असले या नाळेश्वरमध्ये प्रशासनाने धडक कारवाई केली पाहिजे आणि हे घाणेरडे धंदे इथे ते त्यांच्या पोटासाठी करतायत, परंतु त्यांचं पोट भरत असताना दुसऱ्यांच्या जीवाशी खेळतायत, हे कुठेतरी प्रशासनाला कळलं पाहिजे. मी तुम्हाला म्हणजे पुन्हा एकदा विनंती, बोलण्यासारखं बरंच काय पण बोलायचं काय हे कळत नाही, कारण का माहितीये की प्रशासनच एवढं विकलं गेलेलं आहे की प्रशासन याच्यावर कारवाई करत नाही, कारण प्रशासनाला माहिती आहे अनेक ठिकाणावर धंदे चालू आहेत आणि अनेक ठिकाणावरून त्यांना सगळी इन्फॉर्मेशन जाते. मी त्यांना विचारलं की बाबा तुमचं तुम्ही ठीक आहे, तुम्ही वस्तू बनवता, त्याचा लायसन्स तरी आहे का? सदर वस्तू ही एकशे वीस रुपयाची मला वाटतंय, सॉरी दोनशे रुपयाची वस्तू आहे ना, याच्यावर मॅन्युफॅक्चर डेट आहे, एक्सपायर डेट आहे, काही नाहीये. ही दोनशे रुपयाची वस्तू असल्या घाणीतून जाते बनवून आणि बाहेर आपण चवीने खातोय, तर कुठेतरी ही प्रशासनाचं ढिसाळ कारभार म्हणावा लागेल आणि प्रशासनाचं दुर्लक्ष म्हणावं लागेल. संबंधित विभाग फूड अँड ड्रग्ज, अन्न औषध प्रशासन, जे कोण व्ही आय पी पर्सन ज्या चेअरवर बसवलेले आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की आपण याच्याकडे लक्ष द्या आणि अशा घाणेरड्या लोकांवर, असल्या कंपन्यांवर कारवाई करा. इथे अनेक लोक होते, आता पळून गेले, कोणीच नाही इकडे, फक्त एक वयस्कर बाबा आणि त्यांची दोन मुलं म्हणजे नातू आहेत, हे जे बसलेले आहेत, बाकीचे पाच ते सात जण पळून गेले, इथे कोणी उभं राहिलं नाही. तर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मी आपणास विनंती करतो.
हाँ? अरे वो भाग गए हैं, उनको पकड़ना चाहिए. ये आप कौन इधर? आप कौन?